नमस्कार, मी प्रियांका भोसले, लोकमंच मराठीच्या विशेष भागामध्ये आपलं स्वागत. भारतीय शहरातील महिलांना आपल्या शहरात सुरक्षित वाटत नसल्याचं धक्कादायक वास्तव नारीच्या सर्वेक्षणातून समोर आलेलं आहे. आपल्या शहरात राहणं, वावरणं सहज आणि सुरक्षित वाटायला हवं, ही जगात कोणत्याही शहरात राहणाऱ्या नागरिकांची अगदीच प्राथमिक अपेक्षा असणं स्वाभाविक आहे. पण भारतीय शहरांमध्ये राहणाऱ्या सर्व महिलांची मात्र ही भावना नाही आहे. तब्बल चाळीस टक्के महिलांना त्यांची शहरं सुरक्षित वाटत नाहीयेत. हे धक्कादायक वास्तव महिला सुरक्षेवरील राष्ट्रीय वार्षिक अहवाल आणि निर्देशांक दोन हजार पंचवीस मधून समोर आलेला आहे.
देशातील एकतीस महत्त्वाच्या शहरांमधील बारा हजार सातशे सत्तर महिलांचं सर्वेक्षण करून काढलेले हे निष्कर्ष आहेत. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर यांनी हा अहवाल जाहीर करताना केलेलं वक्तव्य महत्त्वाचं आहे. त्या म्हणतात त्याप्रमाणे महिलांची सुरक्षा हा केवळ कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न नाही, तर स्त्रीच्या जगण्याच्या प्रत्येक पैलूवर परिणाम करणारा मुद्दा आहे. त्यामध्ये शिक्षण, आरोग्य, कामाच्या संधी, वावरण्याचे स्वातंत्र्य या सर्व गोष्टी येतात. साठ टक्के महिलांच्या मनातील सुरक्षित असल्याची भावना आणि अन्य चाळीस टक्के महिलांना वाटणारे असुरक्षिततेचे भय यातील मोठे अंतर पार करण्याचं आव्हान आपल्या समोर आहे. या सर्वेक्षणात समोर आलेली सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सूर्यास्तानंतरची स्थिती. रात्रीच्या वेळी मनोरंजनाची ठिकाणे आणि सार्वजनिक वाहतुकीची साधने वापरताना बहुतांश महिलांना असुरक्षित वाटतं. I T उद्योग, वैद्यकीय क्षेत्र, माध्यमे, मनोरंजन, हॉटेल यासह अनेक क्षेत्रात महिलांना रात्री काम करावं लागणं ही आता सामान्य बाब झाली आहे. बहुतांश महिलांना कामाच्या ठिकाणी सुरक्षित वाटतं ही समाधानकारक बाब असली तरी घरी परतण्याची वाटही तेवढी सुरक्षित असावी हे मात्र अद्याप घडलेलं नाहीये. महिलांना जी शहरे सुरक्षित वाटतात त्यात राज्याची राजधानी मुंबई अग्रक्रमांकावरती आहे. याचं कारण मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या लोकल ट्रेनमध्ये महिलांच्या डब्यात आणि रेल्वे स्थानकांवरती रात्रीच्या वेळी असलेली पोलिसांची उपस्थिती. मध्यरात्रीनंतरही महिलांच्या डब्यात निर्धास्तपणे प्रवास करणाऱ्या महिला दिसतात ते यामुळे. पाटणा, जयपूर, फरीदाबाद, दिल्ली, कोलकाता, श्रीनगर, रांची या असुरक्षित शहरांच्या यादीत राजधानी दिल्लीचं नाव असावं ही केवळ देशाच्याच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर निश्चितच नाचक्कीची बाब आहे. सार्वजनिक वाहतुकीत महिला पोलिसांची उपस्थिती असते. अनेक शहरांमध्ये ॲप आधारित टॅक्सी सेवात महिला चालक आहेत.
अनेक राज्यांमध्ये आता पोलीस दलात तेहतीस टक्के महिला आहेत. त्यांचा सार्वजनिक ठिकाणी गणवेशातील उपस्थितीनेही बराच फरक पडतो. गेल्या काही वर्षांमध्ये शहरांमध्ये सीसीटीव्हीही मोठ्या प्रमाणात लावले गेले आहेत. महिलांना त्वरित मदत मिळावी म्हणून वेगवेगळ्या हेल्पलाईन असतात. मात्र या हेल्पलाईनचा वापर नेमका किती केला जातो आणि केल्यास त्यावर किती त्वरेने प्रतिसाद मिळतो याचंही देशव्यापी सर्वेक्षण होण्याची गरज आहे. आजच्या युगाचा मंत्र असलेल्या लैंगिक समानतेवरती विश्वास ठेवणारा आणि तसे वागणारा समाज म्हणून आपण कुठे आहोत याचं आत्मपरीक्षणही गरजेचं आहे. महिलांना समान अधिकार आणि स्वातंत्र्य देणाऱ्या ईशान्य भारतातील कोहिमा, एजॉल, गंगटोक, इटानगर ही छोटी शहरे सुरक्षित शहरांच्या यादीत अग्रक्रमांकावरती आहेत हे पुरेसे बोलके आहे.
या सर्वेक्षणाचे प्राधान्य शारीरिक सुरक्षेला आहे, पण महिलांना मानसिक, आर्थिक आणि डिजिटल सुरक्षाही हवी आहे. घर आणि कामाच्या ठिकाणी होणारा मानसिक छळ, वेतनातील स्त्री पुरुष भेदभाव आणि आजच्या युगाचा मंत्र असलेल्या सायबर स्पेस यामध्येही महिलांना सुरक्षा हवी आहे. ही जबाबदारी सरकारवर टाकून मोकळं होता येणार नाही.
सरकार के माध्यम से हो रहे, अलग अलग जो संस्था है उन्हीं के माध्यम से भी हो रहे हैं. मुझे खुद को ये भी लगता है कि जो महिला खुद को असुरक्षित भी महसूस करती है तो कानून ने अपना काम करना चाहिए, उसी के साथ साथ जो सरकारी व्यवस्था है उन्होंने भी काम करना चाहिए. पर उसके बावजूद भी एक सवाल रहता है कि समाज अपनी जिम्मेदारी खुद कब लेगा. जो समाज है उसी समाज में ही महिला खुद को अगर असुरक्षित महसूस कर रही है तो वो समाज की भी जिम्मेदारी है कि वो महिलाओं के लिए सुरक्षापूर्ण, गरिमापूर्ण वातावरण बनाने के लिए वो सहयोग दे, उसके लिए प्रयास करे.
स्टार्ट.
नमस्कार. माझ्या मते तरी सध्या मुंबईचं जे वातावरण बघून, इवन पूर्ण भारतातलं वातावरण बघून ना, मला तरी वाटतं मुंबईमध्ये बऱ्यापैकी महिला सुरक्षित आहेत. पण जे मुंबईच्या बाहेर जे आहेत, झारखंड, दिल्ली म्हणा, बाकी इतर उत्तर प्रदेश वगैरे, त्या ठिकाणी बायका इतकं म्हणजे त्यांना स्वातंत्र्य पण नाही आहे आणि इतके जे सेफ म्हणतात की मुंबईमध्ये बायका आहेत सेफ, आहे बऱ्यापैकी आहेत सेफ. पण जेव्हा ऑफिसमध्ये इन ऑफिस इन हाऊसमध्ये बायका सुरक्षित आहेत, प्रचंड सुरक्षित आहेत. बट पण आपण जेव्हा रस्त्यावर चालतो, परत एकंदरच ट्रेनमध्ये प्रवास करतो, बसमध्ये प्रवास करतो, त्या ठिकाणी स्टेशनला म्हणा, ट्रेनमध्ये म्हणा, लोकलमध्ये म्हणा, म्हणजे बसमध्ये म्हणा, तितक्या बायका अशा सुरक्षित म्हणजे हे करत नाहीत, सुरक्षित मानत नाहीत. कारण मवाली टपोरी मुलं असतात, फिरत असतात, परत बाकीचे जे चरसी वगैरे गर्दुल्ले असतात, त्यांच्या देख म्हणजे एकंदरीत त्यांच्या समोर आपण आपल्या बायका रात्रीचा प्रवास एकतर करू शकत नाहीत. परत जसं आपल्याला स्वातंत्र्य मिळायला हवं अजूनपर्यंत बायकांना, तसे अजूनपर्यंत बायकांना स्वातंत्र्य मिळालं देखील नाही आहे आणि सुरक्षित पण नाही आहे.
मुंबईमध्ये तरी महिला सुरक्षित वाटत आहेत, पण एकंदरीत बघायला गेलं तर बाहेरच्या देशामध्ये मुली अनसेफ आहेत. बघायला गेलं तर रेप केस वगैरे सगळ्या गोष्टी अशा वाढत चाललेल्या आहेत. त्यामुळे सरकारने कडक नियम घेतले पाहिजे, मला असं माझं मत तरी ह्याबाबत आहे.
महिला सुरक्षित है या नहीं है?
हाँ, महिला सुरक्षित है मेट्रो सिटीज़ में मैं बोलूँगी हाँ, स्पेशली मुंबई में यस, मुझे फ़ील होता है ऐसे। बट अगर मैं मेट्रो मुंबई के अलावा कहीं जाती हूँ तो डेफ़िनेटली मुझे थोड़ा-सा फ़ियर तो लगता है। लोगों को देखने का तरीका या अकेले जाने में ज़्यादा लेट नाइट हो जाता है। इवन दो मुंबई में भी ज अगर मेरी बेटियाँ जाती हैं कहीं लेट नाइट तो अगेन मुझे सेम फीलिंग आती है।